Hello everyone, I am Kajal Dive, welcome back to our channel. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी महत्त्वाचं आपण डिस्कशन करणार आहोत की जी टीईटीचा निकाल आहे ते कधी लागणार आहे, म्हणजे टीईटीची अंतिम उत्तर सूची जी निकाल आहे टीईटीचा कधी लागणार आहे आणि टेटची परीक्षा कोणत्या महिन्यात होणार आहे ते. ठीक आहे, सो याबद्दल अगदी महत्त्वाचं आपण आज डिस्कशन करणार आहोत. महत्त्वाचं एक तुम्हाला एक मंथ सांगणार आहे मी की कोणत्या महिन्यामध्ये टेटचा रिझल्ट लागणार आहे, सॉरी टीईटीचा रिझल्ट लागणार आहे आणि कोणत्या महिन्यामध्ये तुमची टेटची परीक्षा होणार आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, जर याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर टीईटीचा जर बघायला गेला तर टीईटीचा रिझल्ट हा तुमचा फेबमध्ये शंभर टक्के लागणार. टीईटीचा रिझल्ट जो असणार आहे तो फेबमध्ये तुमचा लागणार आहे. कधी? फेबमध्ये. ठीक आहे, त्यानंतर काही विद्यार्थी टेट बद्दल सुद्धा कन्फ्युज आहेत. ठीक आहे, की मॅडम टेटचं आम्हाला सांगा, टेटचं आम्हाला सांगा की टेटचं रिझल्ट कधी, टेटची जाहिरात कधी येणार आहे, टेटची एक्झाम कधी असणार आहे. ठीक आहे, सो टेटचं जे हे असणार आहे, काय बोलतात, जाहिरात जी असणार आहे ती तुमची नाही नाही करून एक फेब या मार्चच्या एंडिंगला येणार तुमची जाहिरात आणि जी एक्झाम होणार आहे ती एक्झाम तुमची जून मध्ये होणार आहे. टेटची जी एक्झाम आहे ती तुमची जून मध्ये होणार आहे. टेटची एक्झाम तुमची कधी होणार आहे तर जून या महिन्यामध्ये होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला अगदी बेफिकर राहायचं आहे रिझल्ट बद्दल, एक्झाम बद्दल जे काय असेल ते. ठीक आहे, सो टीईटी ची तुमची टीईटीचा जो रिझल्ट आहे तो फेब मध्ये लागणार आहे आणि टेटचं टेटचं जे तुमचं एक बोलतात ना एक्झाम असणार आहे ती तुमची जून मध्ये लागणार आहे. याबद्दल ऑलरेडी मी एक सेशन सुद्धा मागे घेतलेलं ज्याच्यामध्ये एक तुम्हाला विथ प्रूफ दाखवलेलं. ठीक आहे, सो आता शॉर्ट मध्ये सांगितलेलं आहे. सो अभ्यासाला लागायचं आहे. टेटचा जर तुम्ही विचार करायला घेतला तर तुमच्याकडे एक नाही नाही करून एक पाच सहा महिन्याचा कालावधी आहे, याचा चांगल्या प्रकारे वापर करायचा आहे. सो याचा व्यवस्थितपणे वापर करण्यासाठी आपली बॅच आहे. ठीक आहे, आपली बॅच आहे टेटची बॅच. ठीक आहे, सो याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे, taste series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. स्पेशल ऑफर आहे, न्यू इयर स्पेशल ऑफर आहे आणि या सर्वांना न्यू इयरच्या खूप खूप म्हणजे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. ठीक आहे, सो या नवीन वर्षाची नवीन सुरुवात करायची अगदी जोमामध्ये. ठीक आहे, सो त्यासाठी आपली पेड बॅच आहे, फक्त तीन हजार फी आहे, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. सो जेवढं होईल तेवढं तुम्हाला याचा फायदा करून घ्यायचा आहे. अगदी सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. ठीक आहे, चला सो नक्कीच आता मी इथे थांबते. बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर सुद्धा देते, eight zero one zero four five double seven six zero. ठीक आहे, तर नक्कीच आता मी इथे थांबते, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much.